46 लाख जे शेतकऱ्यांचे अकाउंट आहेत, त्या अकाउंटचे 2000 कोटी रुपयाचे प्रस्ताव हे पैसे 46 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर जाण्याच्या संदर्भातली कारवाई पूर्ण झालेली आहे. तरी आणखीन जवळजवळ 20 लाख शेतकऱ्यांचे अकाउंट महाडीबीटीकडनं
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. तर 26 सप्टेंबर रोजी वाशिम येथे कृषी पुरस्काराचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्या कार्यक्रमामधून सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2023च्या खरीप हंगामामधील प्रति हेक्टर शेतकऱ्यांना 5,000 रुपये ते जास्तीत जास्त 10,000 रुपयाच्या मर्यादेमध्ये 26 तारखेला वितरण करण्यात येणार आहे, अशी माहिती केंद्रीय आपले महाराष्ट्राचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून दिलेली आहे. तर आत्तापर्यंत 46 लाख शेतकऱ्यांची KYC पूर्ण झाली आहे आणि 20 लाख शेतकऱ्यांची KYC सुरू आहे. तर त्यासाठी सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2000 कोटी वितरित करण्यात आले आहे. तर ते DBTद्वारे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 26 तारखेला वितरण होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर हे वितरित होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, 91 लाख हेक्टरवरील क्षेत्रावरती 83 लाख शेतकरी ह्या अनुदानासाठी पात्र झाले आहेत. त्यासाठी 4194 कोटी निधी SBIच्या सेंट्रलाइज खात्यावरती वितरण झालेलं आहे. तर शेतकऱ्यांना वाटत होते की कधी येणार, कधी येणार, तर यासाठी विचारणा केली जात होती. तर शेतकरी मित्रांनो, 26 तारखेला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हे वितरित होणार आहे.
26 सप्टेंबर 2024 रोजी देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या कापूस आणि सोयाबीनच्या भावांतरचे प्रति हेक्टरी 5,000 रुपये, कमाल मर्यादा 2 हेक्टरपर्यंतची वाटप.
ऑगस्ट गेला, सप्टेंबर गेला, आता सप्टेंबर संपत आला, तरी शेतकऱ्यांच्या खात्यावरती काही पैसे जमा होत नव्हते. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा व्हावे आणि शेतकऱ्याचा लाभ व्हावा. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा.